पुणे जिल्हा परिषद म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातला एक महत्त्वाचा भाग. ग्रामीण भागातल्या विकासाचे, राजकीय ताकदीचे आणि पक्षाचे भवितव्य ठरवणारी ही निवडणूक पुन्हा एकदा चर्चेत आली. कारण यंदाच्या निवडणुकीत पुणे जिल्ह्यातील तीन तालुके हे सत्ता ठरवणारे महत्त्वाचे तालुके ठरणार आहेत. अजित पवारांच्या बंडानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचं गणित बदललंय आणि भाजपनेही जोर पकडलाय. अशा सगळ्या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषदेत कोणाचा झेंडा फडकतोय हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आणि नेमकं पुणे जिल्ह्यातील नेमके असे कोणते तालुके सत्ता आणण्यासाठी महत्त्वाचे ठरणार आहेत तेच पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय Pune Prime News. मंडळी, आगामी काळात होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी राज्य सरकार आणि प्रशासकीय पातळीवर जोरदार हालचाली सुरू झाल्यात. राज्य सरकारने जिल्हा परिषद गट आणि गण यांची संख्या दोन हजार सतराच्या निवडणुकीप्रमाणे म्हणजेच पाच वर्षांचा कार्यकाळ संपला त्यावेळी दोन हजार बावीसला असलेली गटाची संख्याच ही कायम ठेवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. यानुसार आता पुणे जिल्हा परिषदेचे त्र्याहत्तर गट व एकशे एक्केचाळीस गण हे निश्चित करण्यात आले. त्यातच राज्य सरकारने पुणे जिल्हा परिषद व पंचायत समित्यांच्या निवडणुकीसाठी यापूर्वी दोन हजार बावीस मध्ये निश्चित केलेली गटगण रचनेचा प्रारूप आराखडा हा सोमवारी चौदा जुलै रोजीच अंतिम केलाय आणि त्या संदर्भातला अध्यादेश देखील सरकारकडून जारी करण्यात आलाय. त्यामुळे संपूर्ण राज्यासाठी पुणे जिल्हा परिषदांमध्ये जास्तीत जास्त पंच्याहत्तर आणि कमीत कमी पन्नास गट असणार आहेत. तर त्या प्रत्येक गटामध्ये दोन पंचायत समितीचे गण असणार असल्याची देखील माहिती देण्यात आली. तसेच पुणे जिल्ह्यातील तेरा तहसील कार्यालयांबरोबरच पंचायत समिती कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालयाच्या संकेतस्थळांवर गटगण रचनेची अधिसूचना देखील प्रसिद्ध करण्यात आली. आणि ही प्रारूप रचना दोन हजार अकराची जनगणना ही ग्राह्य धरूनच तयार करण्यात आली आहे. यामुळे ग्रामीण भागात आतापासूनच इच्छुकांनी जोरदार हालचाली सुरू केली. तसेच या प्रारूप गट रचनेवर येत्या एकवीस जुलैपर्यंत नागरिकांना हरकती सूचना नोंदवता येणार आहे. राज्य सरकारच्या या नव्या आराखड्यानुसार जुन्नर, खेड आणि इंदापूर या तीन तालुक्यांना पुणे जिल्हा परिषदेमध्ये सर्वाधिक जास्त सदस्य असणार आहेत आणि या तिन्ही तालुक्यांना प्रत्येकी आठ सदस्य असणार आहे. म्हणजेच पुणे जिल्हा परिषदेच्या त्र्याहत्तर पैकी चोवीस सदस्य हे जुन्नर, खेड आणि इंदापूर या तीन तालुक्यातून असणार आहेत. तर सर्वात कमी सदस्य संख्या ही दोन जिल्हा परिषद संख्या रायगड तालुक्यातून असणार आहे. तसेच पुणे महापालिकेमध्ये हवेली व मुळशीतील तेवीस गावं नव्याने समाविष्ट झाल्याने हवेली तालुक्यातील गटांची संख्या ही सात न कमी झाली. यात नवीन गट रचनेत जुन्नर, खेड, भोर, दौंड आणि इंदापूर तालुक्यात प्रत्येकी एका गटाची वाढ झाली. जिल्हा प्रशासनाने दोन हजार अकराच्या जनगणनेप्रमाणे आकडेवारी ही सरकारकडे सादर केली आणि त्यानुसारच पुणे जिल्ह्यातील महापालिका, नगरपालिका, नगर परिषद, त्याचप्रमाणे नगरपंचायत हे गट निश्चित करण्यात आले असून त्यात जुन्नर, खेड, भोर, दौंड आणि इंदापूर तालुक्यातील गटसंख्येत वाढ झाल्याचं समोर आलं. त्यामुळे आता या तालुक्यातील गटगणांच्या रचनेत मोठे फेरबदल होणार असल्याचं देखील स्पष्ट झाले. तसेच वडगाव मावळ, देहू, मंचर आणि माळेगाव येथे नगरपंचायत झाल्याने ग्रामीण क्षेत्रातून अडीच लाख लोकसंख्या कमी झाली. यामुळे पुणे जिल्ह्याची ग्रामीण लोकसंख्या ही नगर जिल्ह्यापेक्षा कमी झाल्याने गटाची दोन व गणांची संख्या ही चारने कमी झाली. तर हवेली तालुक्यातील गटसंख्या तब्बल सातने कमी झाली. त्यामुळेच पुणे जिल्हा परिषदेच्या सत्तेचा कौल हा कुणाच्या पारड्यात द्यायचा हे या तीन तालुक्यांच्या हाती असणार आहे. राज्यात महायुती एकत्र सत्तेत असले तरी पुणे जिल्ह्यात भाजप, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना ही आगामी महापालिका, पुणे जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकीसाठी पूर्ण ताकदीने जोर लावणार आहे. तसेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी महायुती एकत्र लढण्याची देखील शक्यता आहे. आणि अशातच एकेकाळी राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून पुणे जिल्ह्याची ओळख होती, पण आता अजित पवारांच्या बंडानंतर राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद ही विभागली गेली, तर दुसरीकडे भाजपची ताकद देखील वाढलेली दिसून येते. त्यामुळे सध्या जुन्नर, खेड आणि इंदापूर हे तीन तालुके पुणे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत निर्णायक ठरणार आहेत. महायुती एकत्र लढणार का, तसेच राष्ट्रवादी पुन्हा आपला दबदबा राखणार का, की भाजपचा प्रभाव हा वाढणार, हे सगळं आता येत्या काही आगामी राजकीय घडामोडींवर आणि जनतेच्या मतदानाच्या निर्णयावरच अवलंबून आहे. त्यामुळे पुण्यातील ही निवडणूक स्थानिक नाही तर राज्याच्या राजकारणाला दिशा देणारे ठरणारे हे मात्र नक्कीच. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा.